सत्याहत्तरावा वर्धापन दिन आज मराठवाड्यात सर्वत्र उत्साहाने साजरा होत आहे. आजच्या दिनी सर्वप्रथम मराठवाडा मुक्ती संग्राम लढ्यात ज्या महान स्वातंत्र्य सैनिकांनी आपल्या प्राणाची आहुती दिली त्या थोर हुतात्म्यांना मी अभिवादन करतो. या प्रसंगी येथे उपस्थित असलेले स्वातंत्र्य सैनिक, ज्येष्ठ नागरिक, खासदार, आमदार, लोकप्रतिनिधी, पदाधिकारी, अधिकारी, कर्मचारी, विद्यार्थी, विद्यार्थिनी, पत्रकार आणि बंधू भगिनींना मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. स्वातंत्र्यानंतरही देशात तीन संस्थाने विलीन झाली नव्हती. काश्मीर, जुनागड आणि हैदराबाद या संस्थानामुळे भारतीय संघराज्य पूर्णत्वास गेले नव्हते. स्वामी रामानंद तीर्थ यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण हैदराबाद संस्थानात मराठवाडा मुक्ती संग्रामाचा लढा सुरू झाला होता. मराठवाड्याच्या गावागावातून मराठवाडा मुक्ती संग्रामाचा लढा अनेक स्वातंत्र्य सैनिकांनी शौर्याने लढला. हा केवळ संस्थानांच्या विलिनीकरणाचा लढा नव्हता, तर भारताच्या प्रादेशिक अखंडतेचा लढा होता. मराठवाडा मुक्ती संग्रामाचे हे आंदोलन सतत तेरा महिने सुरू होते. या आंदोलनात अनेक स्वातंत्र्य सैनिकांनी आपल्या प्राणाची आहुती दिली. अखेर सतरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी निजामाच्या जुखाड्यातून मराठवाडा मुक्त होऊन भारतीय संघ राज्यात विलीन झाला. मराठवाडा मुक्ती संग्रामाकरता अनेक हुतात्म्यांनी आणि स्वातंत्र्य सैनिकांनी दिलेल्या लढ्याचे मोल फार मोठे आहे. निजामाच्या हुकुमशाही विरोधात स्वातंत्र्य सैनिकांनी आपल्या संपूर्ण आयुष्याची आहुती देऊन मराठवाडा मुक्त केला. मराठी भाषा, मराठी संस्कृती, धार्मिक स्वातंत्र्य, सामाजिक व राजकीय हक्क प्राप्तीसाठी या भागातील जनतेने जो त्याग केला तो सुवर्णाक्षरांनी लिहावा असाच आहे. महाराष्ट्र शासन स्वातंत्र्य सैनिकांच्या आणि जनतेच्या याच त्यागाबद्दल कृतज्ञ कृतज्ञ राहून कार्य करीत आहे. मराठवाडा मुक्ती संग्रामास या वर्षी सत्याहत्तर वर्ष पूर्ण होत आहे. छत्रपती शिवाजी महाराज महास्वराज्य जस्व अभियानांतर्गत सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस म्हणजेच माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांच्या जन्मदिवस ते राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या जयंतीपर्यंत संपूर्ण राज्यात सेवा पंधरवाडा तीन टप्प्यात राबवण्यात येणार आहे.
शिवार रस्त्यांचे सर्वेक्षण, सीमांकन, प्रलंबित प्रकरणे निकाली काढणे तसेच संमतीपत्रे घेण्याची कार्यवाही केली जाणार आहे.
पहिल्या टप्प्यात दिनांक सतरा ते बावीस.
दुसऱ्या टप्प्यात दिनांक तेवीस ते सत्तावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत सर्वांसाठी घरे उपक्रम उपकार्यक्रमांतर्गत पात्र लाभार्थ्यांना शासकीय जमिनीचे पट्टे वाटप, अनधिकृत बांधकामांचे नियमन नियमिकरण नियमन आणि निवासी जमीन उपलब्ध करून देण्याचे काम होणार आहे. तर तिसऱ्या टप्प्यात दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या कालावधीत नाविन्यपूर्ण उपक्रम राबवण्यात येणार आहे. यामध्ये जनतेच्या तक्रारी सोडवण्यासाठी जनता दरबाराचे आयोजन करणे, तालुक्यातील गायरान जमिनीची के एम एल फाईल तयार करणे इत्यादी नावी नाविन्यपूर्ण उपक्रम राबवण्यात येणार असून गावकऱ्यांना थेट फायदा होईल अशा उपक्रमांवर भर दिला जाणार आहे. स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियान जिल्ह्यात आज दिनांक सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या कालावधीत राबवण्यात येणार आहे. या अभियानामध्ये जिल्ह्यातील सर्व महिलांचे मधुमेह, रक्ताशय, उच्च रक्तदाब, क्षयरोग, कर्करोग इत्यादी आजारांची तपासणी तज्ज्ञांमार्फत तपासणी करण्यात येणार आहे. शासनाने संजय गांधी निराधार अनुदान योजना आणि श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेतील दिव्यांग लाभार्थींना दीड हजार रुपये अर्थसहाय्य देण्यात येत होते. त्या अर्थसहाय्यात एक हजार रुपयांची वाढ करून अडीच हजार रुपये करण्यास शासनाने मान्यता दिली आहे. याचा जिल्ह्यातील सहा हजार एकशे शहाण्णव लाभार्थींना लाभ होणार आहे. सेवादूत HINGOLI ही वेब प्रणाली तसेच व्हॉट्सअप चॅट बोट चौऱ्याण्णव झिरो तीन पंचावन्न चौऱ्याण्णव चौऱ्याण्णव ही प्रणाली विकसित करण्यात आली आहे. या माध्यमातून नागरिकांना शासनाची हवी असलेली योजना, विविध कागदपत्रे सुलभरित्या घरपोच मिळण्यासाठी विकसित करण्यात आलेली आहे. E Q J court live board software आणि मोबाईल ॲप्लिकेशन ही प्रणाली विकसित करण्यात आली आहे. या माध्यमातून केसच्या आदल्या दिवशी सायंकाळी सहा तीस वाजता केसेसचा बोर्ड सॉफ्टवेअरवर व मोबाईल ॲप्लिकेशनवर उपलब्ध होणार आहे. त्यामुळे केसेसची संभाव्य सुनावणी सुनावणीची वेळ पक्षकारास तसेच वकील निवारण प्रणाली विकसित केली आहे. ही सेवा नागरिकांच्या समस्या जलद, पारदर्शक आणि सोयीस्कर पद्धतीने सोडवण्यात उपयोगात येणार आहे. माननीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे हळद हरिद्रा संशोधन व प्रशिक्षण केंद्रा कंपन्या तसेच हळद संशोधन व प्रशिक्षण केंद्राच्या माध्यमातून तज्ज्ञांनी केलेल्या प्रयत्नामुळे वसमत हळद या नावाने हिंगोलीच्या हळदीला भौगोलिक मानांकनाचा दर्जा मिळाला आहे.
आहे.
मागील वर्षी नैसर्गिक आपत्तीमुळे पिकांचे नुकसान झालेल्या शेतकरी
लाभार्थी यांना डीबीटीद्वारे
तीनशे एकोणचाळीस कोटी सत्त्याण्णव लक्ष चौसष्ट हजार रुपयांचा निधी वितरित करण्यात आलेला असून चालू वर्षी जवळपास चार कोटी रुपयांचा निधी वितरणाची कार्यवाही सुरू आहे. आरक्षणाच्या अनुषंगाने जिल्ह्यातील आत्महत्या केलेल्या बावीस जणांच्या वारसांना प्रत्येकी दहा लाख रुपये याप्रमाणे दोन कोटी वीस लाख रुपयांचा निधी जिल्हा प्रशासनाने प्रशासनाकडे प्राप्त झाला असून आवश्यक पडताळणी करून त्यांच्या वारसांना मदत वाटप करण्यात येणार आहे.
पुढील काही दिवसात
सन दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये जिल्ह्यातील बावीस हजार नऊशे तेवीस केसरी कार्डधारकांना सोळा कोटी ऐंशी लक्ष एवढी रक्कम जिल्हा पुरवठा कार्यालयाकडून सार्वजनिक वित्तीय व्यवस्थापन प्रणालीद्वारे प्रदान करण्यात आली आहे. हिंगोली जिल्ह्यामध्ये प्राधान्य कुटुंब कार्ड धारक एक लाख साठ हजार चारशे तेरा एवढी संख्या असून यामध्ये लाभार्थी सदस्य सहा लाख चौऱ्याण्णव हजार साठ, अंत्योदय कार्ड धारकांची संख्या एकोणतीस हजार चारशे ब्याऐंशी असून एक लाख चोवीस हजार अडोतीस लाभार्थी संख्या आहे. यांना ई पॉस मशीनद्वारे अन्नधान्य वितरण करण्यात येत आहे. आपल्या जिल्ह्यातील आणि महाराष्ट्रातील महाराष्ट्र राज्याची चौफेर प्रगती व्हावी यासाठी जागरूक नागरिक म्हणून आपण सर्वांना एकत्र येऊन प्रयत्न मराठवाडा मुक्ती संग्रामाकरता ज्या महान स्वातंत्र्य सैनिकांनी आपले संपूर्ण आयुष्य समर्पित केले त्यांच्या बाल दिनाचा दिनाची जाणीव ठेवून, बलिदानाची जाणीव ठेवून पुन्हा एकदा मराठवाडा संग्राम दिनाच्या हुतात्म्यांना व आपण सर्वां आपणा सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
करूया. संग्रामाकरिता मराठवाडा मुक्ती संग्रामाच्या निमित्त.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.